महिलांच्या विरोधात नाही बोलणार आहे. माझे नाव kirtivartha आहे. मी आदिवासी एकता परिषद राष्ट्रीय महिला अध्यक्ष आहे. एक मिनिट, घोषणा देते. मी अ, इथे मीनाताईच्या खूप खूप आभार मानायला उभी राहिलेली आहे का तिने आवाज उठवला आणि महिलांना पण स्टेज दिलं पाहिजे, कारण महिला रॅलीमध्ये चालत आल्या एवढ्या लांबून घोषणा देत आला तर स्टेज नाही घेऊ शकत का? मी इकडे सर्वांना नमन करते. का नमन करते? कारण तुम्ही जिवंत आहे, त्याच्या उदाहरण तुम्ही देण्यासाठी इकडे आलेले आहे. धनगर काय, अ, बंजारा काय, कुठलाही जो गैर आदिवासी समाज आहे तो आदिवासीमध्ये घुसखोरी करू शकत नाही, कारण का आपण आदिवासी आहे. आपण आदिवासीमध्ये जन्म घेतला तरच आपण आज म्हणजे घुसखोरी होऊ शकते. आणि मला असं वाटते की का म्हणून, अ, ते धनगर, अ, जे बंजारा आहे ते घुसखोरी करायला मागतायत, कारण का आपण पण कुठेतरी बिघडलेलो आहे. आपण आपली संस्कृती सोडून इतरांची संस्कृती अपनावलेली आहे, त्यामुळे त्या लोकांना ते दम आलेला आहे त्यांच्यामध्ये. आपण आपल्या बापाला डोक्यावर नाही ठेवत ना, दुसऱ्याच्या बापाला डोक्यावर घेऊन नाचायला लागले. आता बघितलं तर सर्व इथे आहेत, उद्या बघितलं तर गणपती डोक्यावर घेऊन असतील, गरबा खेळत असतील, चर्चमध्ये असतील. तर हे सर्व थांबवलं पाहिजे. आदिवासी लोकांनी आदिवासी संस्कृती आहे ती जतन केली पाहिजे, आदिवासी रीतिरिवाज जतन केले पाहिजे. आपले जे गाव आहे ते आपल्या गावाचे जे गाव पंच आहे त्यांनी आपली संस्कृती जपली पाहिजे. मी एवढीच सांगेन. सर्वांना जोहार, जिंदाबाद.
धन्यवाद.